उकडीचे मोदक खरं तर हा फक्त एक गोड पदार्थ नाही, तर गणपती बाप्पाचा सर्वात फेवरेट नैवेद्य आहे. तसं पाहिलं तर खूप मोदकाचे प्रकार आहेत, पण उकडीचे मोदक म्हटलं ना की प्रत्येकाच्या जिभेवर एक वेगळीच चव रेंगाळते. या मोदकामध्ये तांदळाच्या उकडीचं वरचं कवच आणि त्याच्या आतमध्ये गुळ खोबऱ्याचं सारण आणि त्याच्यावर मस्त तुपाची धार टाकली ना की त्याची चव खूप छान होते. पण खरं सांगू का, अनेकदा हे मोदक बनवताना वरचं कवच फाटतं किंवा पातळ होत नाही किंवा आतलं सारण बाहेर येतं. म्हणून आज आपण काही टिप्स वापरून उकडीचे मोदक परफेक्ट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मोदकाचं सारण तयार करून घेऊया. एका पॅनमध्ये एक चमचा भर तूप गरम करा. आता त्यामध्येच एक कप ओल्या नारळाचा चव मंद आचेवर छान परतून घ्या. आता त्यात एक कप खिसलेला गूळ घाला आणि पुन्हा एकदा परतून घ्या गूळ वितळेपर्यंत. ज्यावेळेस आपण गूळ आणि खोबरं एकत्र परतत असतो त्यावेळेस त्याचा कलर थोडासा बदलतो, म्हणजे सोनेरी होतो. सर्वात शेवटी वेलची पूड आणि ड्रायफ्रूट टाकून पुन्हा एकदा परतून घ्या. आता आपलं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. हे सारण तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सारण थोडंसं कोरडं पाहिजे. जर ते जास्त ओलसर असेल तर मोदकाचं कवच फुटण्याची शक्यता असते. आता मोदकाचं बाहेरचं आवरण म्हणजे कवच बनवण्यासाठी उकड काढून घेऊया. एका पॅनमध्ये एक कप पाणी आणि एक कप दूध आणि चवीपुरतं मीठ टाका आणि त्याला एक चांगली उकळी येऊ द्या. इथे एक कप पाणी आणि एक कप दूध वापरलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी दोन कप पाणीसुद्धा वापरू शकता, पण दूध वापरल्याने जी तांदळाची उकड असते ना ती खूप मऊसूत होते. आता उकळलेल्या पाण्यामध्ये दोन कप तांदळाचे पीठ घाला आणि चमच्याच्या साहाय्याने चांगले एकत्र करून घ्या. आता हे पीठ एकजीव झाल्यानंतर गॅस बंद करा आणि त्याच्यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं तसंच राहू द्या. हे पीठ असंच झाकून ठेवल्याने वाफ आतमध्येच राहते आणि त्या वाफेमुळे उकड मऊसूद होते. आता हे गरम गरम पीठच परातीत काढून घेऊया. मग एका हाताला थोडंसं तूप किंवा पाणी लावून छान मऊसूद मळून घेऊया. जर हे पीठ खूप गरम गरम वाटलं तर स्मॅशरच्या साहाय्याने थोडंसं स्मॅश करून घ्या. ही उकड गरम असतानाच मळली पाहिजे. जर गरम असतानाच चांगलं मळून घेतलं ना तर वरचं कवच छान मऊसूद होतं. साधारणतः हे पीठ आठ ते दहा प-, मिनिटापर्यंत मी इथं मळून घेतलेलं आहे. त्यामुळे हे पीठ तुम्ही बघू शकता किती लवचिक झालेलं आहे, मऊ आणि गुळगुळीत पण झालेलं आहे. जर ही उकड कोरडी वाटत असेल तर थोडासा गरम पाण्याचा शिडकाव करायचा आणि पीठ मळून घ्यायचं. आणि त्या उलट जर उकड ओलसर वाटत असेल तर थोडंसं तांदळाची पिठी भुरकायची, म्हणजे तो थोडा घट्ट गोळा बनतो. आता मोदकाची उकड तयार झालेली आहे. आता तर खरी कला आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी तांदळाच्या या उकडीचे समान गोळे बनवून घ्या. इथे तुम्ही पाहू शकता मी समान आकाराचे सर्व गोळे तयार करून घेतलेले आहे.
आता एक गोळा घेऊन त्याची पारी तयार करा. पारी तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पारी शक्यतो बारीक आणि समान जाडीची असावी. आता या पारीला चिमटीच्या साहाय्याने किंवा दोन बोटांच्या साहाय्याने प्लेटा पाडून घ्या. तुम्ही इथं पाहू शकता मी कशा प्लेटा पाडलेल्या आहेत. आता त्यामध्ये एक चमचाभर सारण भरून त्या सर्व प्लेटा एकत्र करून छान मोदक तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे इथं मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे मोदक कुठूनच असे क्रॅक गेलेले नाही, एकदम त्याचं वरचं कवच एकदम एकसारखं आणि मऊसूत दिसते आणि गुळगुळीत. अजून तरी वाफवलेलं पण नाहीये, पण दिसायला किती सुंदर दिसतंय. हे मोदक बनवत असताना मी एका साईडला एका गॅसवर स्टीमरमध्ये पाणी भरून उकळायला ठेवलं होतं, म्हणजे हे मोदक होईपर्यंत ते पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता एक स्वच्छ धुतलेला ओला कपडा म्हणजे पाणी पिळून घेतलेला आहे तो त्या स्टीमरवर अंथरून त्याच्यावर मोदक ठेवून घ्या. तुम्ही इथे पाहू शकता मी हे मोदक एकमेकांना चिकटवलेले नाही, त्याच्यामध्ये अंतर आहे. आता झाकण बंद करून दहा ते बारा मिनिटं मध्यम आचेवर चांगले एक वाफ काढून घेतलेली आहे. गॅस बंद केल्यानंतर गरम गरम मोदक लगेच काढायचे नाहीत, काही वेळ वाफ तशीच राहू द्यायची, म्हणजे मोदक चिकटत नाही आणि सहज कापडापासून सुटतात. अशा प्रकारे गरमागरम उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. या मऊसूद आणि लुसलुशीत उकडीच्या मोदकांची प्लेटिंग मस्त केळीच्या पानावर तयार करून त्यावर मस्त तुपाची धार टाकून हे गणरायाला अर्पण करण्यासाठी तयार झालेले आहेत. चला तर मग यावर्षी आपण सगळ्यांनी मिळून या गणेश उत्सवात बाप्पाला मोदक अर्पण करूया. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.